मित्रांनो, स्वागत आहे तुमचं व्हिडिओमध्ये. सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि व्हिडिओ सुंदर असायचं कारण म्हणजे गुरुदत्त मोटर्सचा व्हिडिओ. मित्रांनो, 1 लाखापासून तर पार 10-12 लाखापर्यंत भरपूर असा स्टॉक तुम्हाला घेऊन आलेलो आहे. सुंदर अशा कंडिशनच्या वेल मेंटेन गाड्या मित्रांनो. रीलवरती तर आम्ही धमाका केलेलाच आहे गुरुदत्त मोटर्सचा. आता युट्यूबला लॉंग व्हिडिओ बघायची वेळ आलेली मित्रांनो तुमची. साहेब, खुश होणार पब्लिक?
100% पब्लिकसाठी तर आपण हे करतोय.
क्या बात आहे, क्या बात आहे. आणि आता अपकमिंग जर म्हणलं ना तर दिवाळी आणि दसरा याचा धमाका राहणार आहे आणि घरोघरी आपली गाडी गेलीच पाहिजे, लोक गाडीनं फिरलेच पाहिजे.
दसरा.
हे एकच ध्यास घेऊन आपण निघलेलो आहे साहेब. नक्की पब्लिक खुश होणार?
100%.
मित्रांनो, मोस्ट ट्रेंडिंग गाडी swift गाडी घेऊन आलेलो आहे आणि साहेब, पब्लिक खुश झाली पाहिजे अशी ऑफर पाहिजे या गाडीवर.
100%. गाडी 2020ची आहे, पेट्रोल गाडी आहे. गाडीचं किलोमीटर 90,000 किलोमीटर आहे आणि गाडीची आपण प्राइस कोट करतोय 5,75,000.
नेगोशिएबल?
100%.
साहेब, आता ही कुठली गाडी आहे?
2019ची swift Dzire आहे, VXI petrol. गाडी फक्त 15,000 किलोमीटर चाललेली आहे.
म्हणजे नवीच आहे.
नवीनच. आणि गाडीला डिक्की पण चांगली आहे.
म्हणजे ज्यांना शॉर्ट डिक्की पाहिजे शॉर्ट आहे, लॉंग पाहिजे लॉंग आहे,
डिक्कीचं पेस पण. हा, शॉर्टसाठी आपण swift पण घेऊन आलेलो आहे आणि प्लस डिझायर पण.
डिझायर पण आहे.
दोन्हीपैकी कुठली पण चॉईस करू शकता.
किंमतीची काय राहणार?
ही गाडी आपण 6,50,000 रुपये.
नेगोशिएबल?
100% करू.
क्या बात आहे. मित्रांनो, ज्यांना swift पाहिजे swift आहे, डिझायर पाहिजे डिझायर आहे, कलर पण सेम आहे, सुंदर असं ऑप्शन आहे आणि फक्त 15,000 किलोमीटर झालेली गाडी आहे मित्रांनो. न्यू गाडी आहे, ट्रेंडिंग गाडी. वरणा वरणाला करतात ना, आज वरण आणली. राहुल सेठ, पोरं खुश झाले पाहिजे पण.
100% खुश होण्यासाठीच आपण गाड्या घेऊन आलेलो आहे.
क्या बात आहे.
2017ची फर्स्ट ओनर डिझेल गाडी ही मॉडेल आहे. गाडीचं किलोमीटर 1,20,000 चाललेली आहे. गाडी आपण 7.5 लाख रुपयाला फायनल देणार आहे.
व्हाईट कलर मित्रांनो, चमचम करणाऱ्या कंडिशन मध्ये आणि खास गुरुदत्तची ऑफर आहे 7.5 लाख रुपये आणि पोरं खुश होणार म्हणजे होणार.
100% आणि त्याच्यात पण आपण मान सन्मान पण करणार आहे.
मित्रांनो, ज्यांचं बजेट कमी आहे, ही गाडी नकोय, ओल्ड शेप पाहिजे, ऑटोमॅटिक पाहिजे, कलर पण थोडासा एक युनिक आहे. काय राहील साहेब या गाडीचं?
ही 2014ची पेट्रोल गाडी, ऑटोमॅटिक मध्ये आणि गाडी फर्स्ट ओनर आहे. गाडीची किंमत आपण कोट करतोय 3,90,000.
क्या बात आहे. म्हणजे हिच्या अर्धीच किमतीत आणि ऑटोमॅटिक petrol ते पण, म्हणजे Performance बी तुम्हाला मिळणार पेट्रोलमुळे.
किमतीत. आणि प्लस automatic petrol.
मित्रांनो, नक्की या गाडीसाठी सुद्धा विचार करू शकता. मारुती सुझुकीचं नेक्साचं ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे मित्रांनो हे आणि सुंदर अशा किमतीत आम्हाला मिळालंच पाहिजे साहेब.
भेटणार. ती पण ऑटोमॅटिक, ही पण ऑटोमॅटिक. 2016ची बलेनो जॅटा. गाडीचं किलोमीटर 1 लाख, शोरूम हिस्ट्री आणि गाडीची किंमत आपण कोट करतोय 4,99,000.
नेगोशिएबल?
चला करू, ते पण करू.
क्या बात आहे, क्या बात आहे. मित्रांनो, लवकर लवकर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गाडीवरती डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. दिवाळी धमाका, दसरा धमाका. साहेब, आता हे काय आणलं नवीन?
डिझेल बघितली, पेट्रोल बघितली, आता पेट्रोल CNG.
क्या बात आहे.
ऑटोमॅटिक पण बघितली.
हिच्यात सहसा पेट्रोल प्लस CNG मिळतच नाही हो मार्केट. एक ते डिझेल भेटेल, नाही तर पेट्रोल भेटेल.
आणि ते पण RC वर मेन्शन.
क्या बात आहे. किंमत जास्त घेताल मग तुम्ही?
दोन हजार नाही, 2014ची गाडी आहे. गाडी सेकंड ओनर आहे, पेट्रोल CNG. गाडीचं किलोमीटर 80,000 आहे आणि RC वरती CNG mention आहे गाडीचा.
हा,
गाडीची किंमत आपण कोट करतोय 3,50,000 रुपये.
नेगोशिएबल?
करू.
मित्रांनो, दिवाळी दसरा धमाका अगेन सांगतोय, 3.5 लाख रुपयात फक्त ही गाडी भेटते तुम्हाला, पेट्रोल प्लस CNG. मक्खन कंडिशन मध्ये गाडी आहे मित्रांनो. ही देखील मी स्वतः आता चालवली, सुंदर कंडिशन मध्ये गाडी आहे, घेऊन जा ही पण. मित्रांनो, फॅमिली कार वॅगनार सुंदर अशा कंडिशन मध्ये, पण साहेब प्राइस आम्हाला सुंदर अशीच पाहिजे आणि कंडिशन मध्येच पाहिजे ती बी.
भेटणार, भेटणार. ती आउटफिटेड होती, आता ही कंपनी फिटेड.
हा, क्या बात आहे.
2017ची फर्स्ट ओनर गाडी, पेट्रोल CNG, गाडीचं किलोमीटर 80,000.
हा,
गाडीची आपण किंमत कोट करतोय 3,75,000.
नेगोशिएबल?
100% करू.
क्या बात आहे, क्या बात आहे. मित्रांनो, प्रत्येक गाडीत नेगोशिएबल होतंय. ॲव्हरेज सोबत तुम्हाला वॅगनर मिळते, petrol plus CNG, company fitted. 5251 number मित्रांनो, पुन्हा पासिंग मध्ये ते पण. मित्रांनो, ही गाडी एवढी युनिक आहे ना, सुंदर अशी गाडी आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करायच्या पूर्वी रील वरून तरी ही गाडी चालली जाईल, नाही तर काही ना काहीतरी होईल या गाडीबद्दल. हिला आहे ना मॅकविल टाकलेले, आतमधून सुद्धा अनटच गाडी आहे, सगळी सर्व्हिस रेकॉर्डवरती गाडी हिचं मीच सांगतो तुम्हाला. आणि मेन म्हणजे हिचं बंपर सुद्धा तायवानचं आहे मित्रांनो. सुंदर अशा कंडिशन मध्ये गाडी आणि मेन म्हणजे खासियत, ॲव्हरेज वाली खासियत साहेब तुम्ही सांगता काय हिच्यात स्पेशल?
तिला कंपनीचं ॲव्हरेज आहे 32चं, कमीत कमी 30चं ॲव्हरेज ही देतेच.
क्या बात है, क्या बात है,
Petrol CNG plus company fitted आहे गाडी.
क्या बात है. आणि मेन म्हणजे 4 सिलेंडर ही गाडी आहे.
गाडी 4 सिलेंडर आहे, आता 3 सिलेंडर आहे आता सध्या चालू.
सहसा मार्केटमध्ये आता नाहीच्या बरोबरच आहे, ही 4 मध्ये म्हणून ॲव्हरेज हिला मिळते.
ही 4 सिलेंडर हा जास्त आहे. 2023ची डिसेंबरची गाडी आहे, पेट्रोल CNG company fitted. गाडीचं किलोमीटर 46,000 चाललेली गाडी फर्स्ट ओनर आहे.
क्या बात आहे.
गाडीची किंमत आपण कोट करतोय 7,75,000. हो, गाडीचं रनिंग आहे फक्त 45,000 किलोमीटर.
रनिंग किती गाडीचं? क्या बात आहे, 45,000 किलोमीटर रनिंग, ते पण किंमत पण योग्य आणि पेट्रोल प्लस CNG गाडी मित्रांनो, लवकरात लवकर घेऊन जा.
2010ची गाडी, गाडी फर्स्ट ओनर आहे, गाडी पेट्रोल CNG आहे आणि गाडीचे पेपर 2030 पर्यंत क्लिअर करून विथ ट्रान्सफर करून देणार.
क्या बात आहे.
आणि गाडी फक्त 1,90,000 रुपयामध्ये आपण देणार.
आणि नेगोशिएबल लाईट?
करू आपण लाईटली.
क्या बात आहे. मित्रांनो, ज्यांचं बजेट त्या वॅगनरचं नव्हतं, ही वॅगनर पण त्यांना कमी पैशात आहे. आणि अजून एक ऑप्शन वॅगनरचं मला सुंदर असा कलर आहे, हे न्यू शेप मधलं आहे ना,
हा, आता आपण जुनी शेप पाहिली, आता हे नवीन शेप मधली 2019ची आहे गाडी, सेकंड ओनर आहे. गाडीचं किलोमीटर फक्त 50,000 चाललेली आहे, Showroom history.
नवीच आहे समजा. क्या बात आहे.
गाडीची आपण किंमत कोट करतोय 4,75,000.
नेगोशिएबल?
त्याच्यात 100% होणार. व्हिडिओ मार्फत कस्टमर आला तर अजून कमी करून देणार.
मित्रांनो, आता एक तुम्ही बघितली होती ह्याच कलर मधली, पण ही त्याच्यानंतर अजून एक वर्षानंतरची गाडी आहे. पण हिची किंमत बी आम्हाला तुम्ही मग एक वर्ष म्हणल्यावर जास्त नका घेऊ, आजूबाजूलाच किंमत पाहिजे आम्हाला ते.
करणार. 2011ची पेट्रोल CNG आहे. गाडी सेकंड ओनर आहे आणि गाडीची किंमत आपण कोट करतो 1,95,000.
नेगोशिएबल?
लाईटली करू.
वॅगनर तुम्हाला आज बघायला भेटला, न्यू शेप, ओल्ड शेप, सगळे शेप बघायला भेटले. पेट्रोल प्लस CNG होत्या सगळ्या गाड्या आणि किंमत पण योग्य होती. नक्की या चारही वॅगनर साठी व्हिजिट करा मित्रांनो. मित्रांनो, ट्रेंडिंग गाडी ही, पण हिचे मॅसेज भरपूर आलेत i20 पाहिजे म्हणून.
2017ची फर्स्ट ओनर आहे. गाडी फक्त 50,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडी i20 Magna आणि गाडीची किंमत आपण कोट करतोय 4,99,000.
नेगोशिएबल?
लाईटली करू या गाडीमध्ये पण.
मित्रांनो, एक युनिक गाडी तुम्हाला दाखवतोय. रेनॉल्टची गाडी आहे आणि एवढा भयंकर पिकअप आहे या गाडीला सुद्धा. तर कुठली गाडी आहे?
ही रेनॉल्टची पल्स आहे, RXZ. गाडी टॉप मॉडेल आहे, बटन स्टार्ट आहे आणि गाडी डिझेल आहे.
हा, क्या बात आहे.
गाडीचं किलोमीटर 1 लाख किलोमीटर चाललेली आहे आणि गाडी आल्टोच्या रेटमध्ये मी देणार आहे.
म्हणजे डिझेल गाडी सहसा महागच भेटती, पण आल्टोच्या किमतीत म्हणल्यावर तरी किंमत किती?
फक्त 2,20,000.
नेगोशिएबल त्यात थोडाफार?
थोडाफार करू आपण.
क्या बात आहे मित्रांनो, 2,20,000 रुपयात तुम्हाला एकदम सुंदर अशी डिझेल गाडी भेटते आणि त्यासोबत तिला ॲव्हरेज पण असणार नक्की.
ॲव्हरेज 24-25चा ॲव्हरेज आहे.
क्या बात आहे मित्रांनो, सुंदर गाडी आहे, पुश स्टार्ट बटन वाली गाडी आहे, नक्की व्हिजिट. मित्रांनो, आल्टो शिवाय व्हिडिओ अपूर्ण असतो, अधुरा असतो आणि सुंदर अशी गाडी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. साहेब, आल्टो म्हणजे शेवट आल्टोच आहे आणि हिची किंमत योग्य पाहिजे आम्हाला.
2019ची पेट्रोल CNG company fitted आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये, गाडीचं किलोमीटर 1 लाख किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची आपण किंमत कोट करतोय फक्त 2,99,000.
क्या बात आहे, त्यातल्या त्यात नेगोशिएबल?
लाईटली करू आपण.
मित्रांनो, कंपनी फिटेड CNG वाली गाडी आणि ते पण आल्टो मायलेज वाली गाडी आहे, ते पण 2,99,000त फक्त. शोधून पण मिळणार नाही मित्रांनो. सुंदर अशा किमतीत फक्त गुरुदत्त मोटर्सला मिळती. व्हिजिट करा मित्रांनो. टाटाचा लोहा दमदार इंजन म्हणजे एक लेजंडरी गाडी होती मित्रांनो एक काळी इंडिगो, आणि सुंदर अशा किमतीत ही पण पाहिजे साहेब आम्हाला. लो बजेटवाले पण भरपूर लोक असतात, खुश करा.
100% दिली. 2010ची गाडी आहे. गाडी 2030 पर्यंत पेपर क्लिअर आहेत. गाडी डिझेल आहे.
हा,
गाडी थर्ड ओनरमध्ये आहे, पण गाडीची condition showroom हा मेन कंडिशन आहे आणि गाडीची किंमत आपण फक्त 1,20,000 रुपये कोट करतोय.
mint condition direct. नेगोशिएबल थोडंफार?
100%.
मित्रांनो, एकदम लो बजेट धमाका, लाख रुपयापासून जी गाडी आपण म्हणतो स्टार्ट होणारी, तर 1,10,000, 1,15,000 काय असेल तुमचा सौदा करा आणि ही गाडी घेऊन जा मित्रांनो. मित्रांनो, दिवाळी दसरा येतोय, दसऱ्याला आता हल्ली एक 8-10 दिवस बाकी आहे आणि भरपूर रश राहील, गडबड राहील, लोन फाईल होतील नाही होतील, तर त्याच्याबद्दल एक काहीतरी एक सांगा.
आपला मोटो संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येकाच्या घरात गाडी पोचवणं हा आहे. आपल्या मनात कुठल्याही प्रकारची लोनच्या बाबतीतची शंका ठेवू नये. कसंही असू द्या तुमचं सिबिल, आपण समजून घेऊयात. आपल्या घरातल्या दुसऱ्या पर्सनच्या नावावर आपण लोन करू, लेडीजच्या नावावर आपल्याला लोन करता येईल. कुठलीही शंका न ठेवता बिनधास्त बुकिंग करा आणि आपली गाडी, आपली स्वप्नातली कार घेऊन जा.
क्या बात आहे, क्या बात आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला खुशी झाली असेल ही न्यूज ऐकून. आता नक्की तुम्ही स्टॉक बघितला असेल, नक्की तुम्हाला आवडला असेल. लाख रुपयापासून तर पार एक 7-8 लाखापर्यंत आपण गाड्या बघितल्या. साहेब, खूप खूप आभार तुमचे, धन्यवाद की आमची पब्लिक तुम्ही खुश केली. नक्कीच पब्लिकला हा व्हिडिओ आवडला पण असेल. आमच्या पब्लिकला यावं कुठं लागणार आहे स्टॉक बघायसाठी?
पिंपरी चिंचवडमध्ये आकुर्डी, श्री गुरुदेव दत्त मोटर्स, सर्वे नंबर 64, मयूर मिसळ नियर.
क्या बात आहे. आणि मित्रांनो, इथं दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून सरांशी एकदम बोलून घेऊ शकता की यांना सगळी हेल्प वगैरे करताल तुम्ही व्हॉट्सअपला फोटो, गाडीचे डिटेल सगळं.
100% व्हॉट्सअपला हा हो.
आणि इथं आल्यावर पण कोणाला भरपूर वेळा असं होतं की लोकेशन सापडत नाही, तर कॉलवर त्यांना हेल्प पण करा.
होऊन जाईल. हो.
तर मित्रांनो, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि सुंदर असा स्टॉक जाणून घ्या, तुम्हाला नक्कीच मदत होईल त्या नंबरवरती. आणि गुरुदत्त मोटर्सला व्हिजिट करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्या स्वप्नातली गाडी जरूर इथं मिळणार. 5-10 हजार इकडे तिकडे जे काही होईल 14, पण नक्की तुम्ही फोर व्हीलरनं फिरणार मित्रांनो, हा माझा शब्द आहे. Thank you so much मित्रांनो, थांबतो इथंच.